नांदगाव तालुक्यातील संवेदनशील गाव म्हणून ओळखले जाते ते म्हणजे साकोरा येथील निमतळा शिवारातील शेतीमध्ये आरोपी योगेश उर्फ दत्तू बाळू पगार, आरोपी नंबर 2 देवाजी दगा बोरसे यांनी संगनमतानं नियोजित कट कारस्थान करून खून केला. मयतास राहत्या घरून गोड बोलून सायगाव येथे तमाशा पाहण्यासाठी जाणे आहे असे सांगून बरोबर घेऊन मयत दीपक रमेश कदम यास लोखंडी रॉडनं संपविण्यात हिरो होंडा स्प्लेंडरच्या साह्यानं बोकडासारखे गाडीवरून मोलडोंगरी फाटा येथील रोडवर टाकण्यात आलं. अपघाताचा बनाव करत पोबारा केला. आरोपी योगेश बाळू पगार, देवाजी दगा बोरसे यांनी राहत्या घरी जाऊन रक्तानं माखलेले कपडे बदलून आपल्या पत्नीसोबत काय घडले हे बघण्याचा बनाव करत हजर झाले. आरोपीच्या पत्नीनं आरोपीस विचारले, धनी यात तुमचा तर हात नाही ना? मयताच्या पत्नीच्या फिर्यादीवरून नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 3/2024 302 दाखल करण्यात आलाय. आरोपी पोलिसाचे खाकी दाखवताच, हिसका दाखवताच पोपटासारखा आरोपी बोलू लागला व राहत्या घरातून रक्तानं माखलेले कपडे पोलिसांना काढून दिले. मयताच्या 5 म्हशी, 13 कोकरू हे देखील आरोपी यांकडे सांभाळण्यासाठी आहे. आरोपींनी हिरो होंडा स्प्लेंडर मोटरसायकल देखील वापरली आहे. घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक, पोलीस उपविभागीय मनमाड यांनी भेट दिली. नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांचे सहकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खंडागळे, संतोष बहाकर, मनोज वाघमारे, विनायक जगताप यांनी भेट दिली. पुढील तपास नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी हे करीत आहेत. नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.